मराठा समाजाचे ओबीसीकरण व ओबीसी आरक्षणाचे संरक्षण करावे, सुप्रीम कोर्टाच्या निकालापूर्वीच्या मराठा समाजातील नोकरीस पात्र उमेदवारांच्या नियुक्त्या तात्काळ कराव्यात, मराठा समाजातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क तात्काळ माफ करावे आणि सर्व समाज घटकांची जातीनिहाय जनगणना करावी या मागण्यांसाठी माहूर संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाटबंधारे मंत्री जयंत पाटील यांना घेराव घालण्यात आला. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन 26 जूनपर्यंत मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश झाला पाहिजे, अन्यथा मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असे जाहीर केले होते. त्याचे पडसाद माहूर येथे उमटले. संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष विशाल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पाटबंधारे मंत्री जयंत पाटील यांना घेराव घालून मराठा आरक्षणावर विविध प्रश्न विचारण्यात आले. या निवेदनामध्ये मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालेले आहे आणि महाराष्ट्र सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे, त्याचा निकाल कधी येईल काही सांगता येत नाही. राज्य सरकारने केंद्राकडे बोट दाखवून जबाबदारी टाळू नये अशी मागणी करण्यात आलेली आहे. हे आंदोलन म्हणजे छोटीशी ठिणगी होती. येणाऱ्या काही दिवसांमध्ये या मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी संभाजी ब्रिगेड माहूर तालुकाध्यक्ष विशाल शिंदे, जयकुमार अडकिने, गणेश वाडेकर, बालाजी टनमने, राजू टनमने, सोनू चौधरी, वैभव जाधव, केशव पाटील, सोहम राऊत इत्यादी उपस्थित होते. विदर्भ न्यूजकरिता संजय घोगरे यांचेसह अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.